संत एकनाथ महाराजांच्या पालखी बरोबर आलेल्या वारकऱ्यांसाठी ओंकार फाउंडेशननं केलं महाप्रसादाचं आयोजन. शनिवार दिनांक सहा जुलै रोजी पैठणवरून येणारी संत एकनाथ महाराजांची पालखी खर्डा मुक्कामी आल्यानं खर्डा गावामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. खर्डा येथील श्रीराम हवेली राम मंदिर या ठिकाणी संत एकनाथ महाराजांच्या पालखीची मुक्कामाची सोय केली. पालखीसोबतच पाच हजार वारकरी असून अनेक छोट्या मोठ्या दिंड्या हातामध्ये भगवा पताका घेऊन वारकरी आले. सोबतच एक अश्व फिरता दवाखाना, महिला, आबाल वृद्ध, भाविक भक्त हातामध्ये भगवा पताका घेऊन चालणारे, ऊन वारा पाऊस सहन करणारे पांडुरंगाचे भक्त वारकरी मोठ्या संख्येनं सहभागी झालेले पाहायला मिळाले. भगवा पताका, टाळ मृदंगाचा गजर आणि पांडुरंगाच्या माऊली माऊली विठू नामाच्या गजरानं खर्डा परिसर दुमदुमून गेला होता. आलेल्या वारकऱ्यांसाठी निवारा महाप्रसादाचं आयोजन गेली चार वर्षापासून ओंकार फाउंडेशनचे अध्यक्ष संजय पेडगावकर हे करतात. संजय पेडगावकर हे नेहमी समाजसेवेसाठी अग्रेसर असतात. खर्डा प्रतिनिधी धनसिंग साळुंखे, Samrat News खर्डा. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
प्रमाणे संत एकनाथ महाराजांची पालखी आपल्या खर्ड्या नगरीमध्ये येत असते आणि त्यात भोर महाराजाची दिंडी चार वर्ष झालं आमच्याकडं अ, सेवेसाठी असते आणि अशीच सेवा त्यांची माझ्या हातून घडो आणि ओंकार फाउंडेशनचं नाव आणि ओंकार फाउंडेशनच्या हातून मला त्यांचं अन्नदान करण्याचं भाग्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या खर्डा नगरीचे अ, सुप्रसिद्ध व्यापारी संजय पेडगावकर त्यांच्या माध्यमातून ओंकार फाउंडेशन हे चालतं. या ठिकाणी श्री एकनाथ महाराज पालखी सोहळा या ठिकाणचे भोर महाराज दिंडी क्रमांक बावीस यांच्यासाठी सालाबादप्रमाणे त्यांची अ, त्यांनी जेवणाची महापंगतीचं सालाबादप्रमाणे आयोजन केलेलं असतं. या पंक्तीमध्ये प्रत्येक वारकऱ्यांना जेवणाची सोय चांगल्या पद्धतीमध्ये ओंकार फाउंडेशनच्या माध्यमातून अ, या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय पेडगावकर हे करीत आहेत. त्यांच्या ह्या वाटचालीसाठी खर्डा ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व पैठण अ, वारकरी संप्रदायाच्या वतीनं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. अशीच त्यांनी सो सोय पुढल्या पुढल्या वर्षी सालून साल करत राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी आपल्या खर्डा या गावचे असणारे ओंकार फाउंडेशन आमचे संजय भाऊ पेडगावकर हे गेल्या चार वर्षापासून आमच्या श्री दत्त गुरुकृपा पायी दिंडी सोहळ्यासाठी भव्यदिव्य स्वरूपाचं अन्नदान या ठिकाणी करतात. नुसतं या दिंडीसाठीच नाही तर शांतिब्रह्म एकनाथ महाराज पालखी सोहळ्यातील सर्व वारकऱ्यासाठी त्या ठिकाणी चहा पाण्याची व बिस्किटाची व्यवस्था त्या ठिकाणी करतात आणि असे वारकऱ्याबद्दल असे प्रेम तळमळ आमच्या संजय भाऊ पेडगावकर यांच्या अंतःकरणामध्ये आहे.
आणि त्यांनी सांगितलं, जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये शेवटचा श्वास आहे तोपर्यंत मी वारकरी संप्रदायाची सेवा अशीच त्या ठिकाणी करत राहणार त्या ठिकाणी आहे. भगवान पांडुरंग परमात्म्याला आमची एकच विनंती आहे की आमचे संजय भाऊ पेडगावकर यांनी भगवंताने त्यांना उदंड आयुष्य देवो व अशीच वारकरी संप्रदायाची सेवा, धर्माची सेवा, सर्व वारकऱ्याची सेवा आमच्या संजय भाऊ यांच्या हातून अशीच घडत त्या ठिकाणी राहावं.